स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर असलेल्या शिवनाकवाडी गावातल्या यशवंत कॉलनी या गावात गावकऱ्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता शेतकऱ्यांनी बंद केल्यामुळं इथल्या अडीचशे कुटुंबातील एक हजार लोकसंख्या वस्तीच्या नागरिकांना रस्ता नसल्यामुळं इथले रहिवासी कर्नाटकमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत. खासदार आमदारांनी स्थानिक ग्रामपंचायतीनं लक्ष घालून रस्ता द्यावा अशी मागणी नागरिकांमधून होऊ लागली आहे. इचलकरंजी शहरालगत असलेल्या शिवनाकवाडी हे गाव कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेलगत आहे. गेल्या पस्तीस वर्षांपासून इथं असलेल्या यशवंत कॉलनीमध्ये अडीचशे कुटुंबियांना येण्या जाण्यासाठी रस्ता नाही. इथं रस्ता आहे पण शेतकऱ्यांनी तो रस्ता अडवला आहे. त्यामुळं तिथल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना कर्नाटकातून दहा किलोमीटर फिरून जावं लागते, पण तो सुद्धा रस्ता कर्नाटक सरकारनं बंद केला आहे. एखाद्या रुग्णांना किंवा एखाद्या महिला डिलिव्हरी पेशंटला रुग्णालयात दाखल करायचं असेल तर कुठून न्यायचं असा प्रश्न निर्माण झाला आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांना पाच किलोमीटर चालत जाऊन महाराष्ट्राच्या बाँड्रीपर्यंत जावं लागतंय. तिथल्या यशवंत कॉलनीतल्या नागरिकांचं येण्या जाण्यासाठी मात्र मोठं हाल होऊ लागले. त्या कॉलनीला आणि तिथल्या असलेल्या उद्योगधंद्यांना येण्या जाण्यासाठी रस्ताच नसल्यामुळं आता यायचं कुठून आणि जायचं कुठून हा प्रश्न तिथल्या ग्रामस्थांसमोर उभा राहिलाय. खासदार आमदारांनी लक्ष द्यावं, अन्यथा कर्नाटक सरकारनं तुम्ही बोरगाव हद्दीत या, आम्ही तुम्हाला रस्ता सुखसुविधा देऊ असं आश्वासन दिलंय. महाराष्ट्रामधील खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे यांनी लक्ष घालून हा रस्त्याचा प्रश्न सोडवावा, अन्यथा आम्ही अडीचशे कुटुंबीय कर्नाटकमध्ये जाऊ असा इशारा तिथल्या ग्रामस्थांनी दिलाय. शेतकऱ्यांनी रस्ता बंद केल्यामुळं हा मोठा प्रश्न उद्भवलाय. कर्नाटक सरकारकडून रस्ता बंद, शेतकऱ्यांकडून रस्ता बंद, आम्ही जायचं कुठून? शिवनाकवाडी सरपंचांनी लक्ष घालून लवकरात लवकर या रस्त्याचा प्रश्न मिटवावा आणि सुखसुविधा द्यावी अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे.
शिवनाकवाडी ग्रामपंचायतकडून याची दखल घेतली जाणार का? का खासदार आमदार दखल घेणार की इथले अडीचशे कुटुंबीय कर्नाटकमध्ये गेल्यावर सरकार जागं होणार, असा सवाल सध्या निर्माण झालाय. यावेळी सुरेश चेंडके, शफीक कडगे, राजेंद्र काटकर, आलम कुशाल, मेहबूब रंगरेज, रवींद्र मोहिते, रत्नाकर हुवड, बेबीताई लोहार, सोनाबाई भोसले, कल्पना चेंडके, सदाशिव वाकोडे, उमेश देवर्डीकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
शिवनाकवाडी हे गाव अ, एक कर्नाटकच्या बाँड्रीला वसलेलं गाव आहे आणि या ठिकाणी असलेली यशवंत कॉलनी हे शिवनाकवाडीच्या हद्दीतील एक वाढीव भाग म्हणून ओळखलं जाते आणि ह्यासाठी गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये एक अडीचशे कुटुंब आहे. ह्या भागामध्ये अडीचशे कुटुंबाने एक हजार वस्ती आहे. ये जा करण्यासाठी तीस पस्तीस वर्ष झालं एक रस्ता आम्ही वापरत होता, तो महाराष्ट्राच्या हद्दीतनं जात होता, पण ते वैयक्तिक त्यांच्या मालकीची जागा असल्यामुळे शेतकऱ्यांच्या त्यांनी ते आपला रस्ता बंद केलेला आहे आणि त्यासाठी दुसरा रस्ता ह्या ठिकाणी नाही आहे. आणि इकडे बघितलं तर कर्नाटक वस्ती व कर्नाटक हद्द आहे आणि त्या ठिकाणी तो असलेला रस्ता तो पण त्यांनी ताबडतोब बंद करणार आहेत, बंद करणार असं त्यांनी सांगितलं. अगं तुम्हाला जर रस्ता पाहिजेल असेल तर ह्या भागामध्ये तुम्ही कर्नाटकमध्ये समाविष्ट व्हा, तुम्हाला आम्ही रस्ता करून जा ये जा करण्यासाठी, वहिवाट करण्यासाठी तुम्हाला रस्ता देतो असं त्यांची मागणी आहे. आणि या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की मुलं शाळेलासुद्धा येऊ जाऊ शकत नाहीत किंवा एखादा पेशंट आजारी असेल तर त्याला दवाखान्याला ॲम्ब्युलन्ससुद्धा येऊ शकणार नाही किंवा एखादं कोणाचं घर पेटलं तर ह्या ठिकाणी नगरपालिकेची किंवा कुठली जर पाणी अग्निशामकची गाडीसुद्धा इथं येऊ शकणार नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि कदाचित इथे जर रस्ता नाही झाला तर आम्हाला ना इलाज असतो कर्नाटकमध्ये जावं लागेल किंवा कर्नाटकमध्ये हद्दीमध्ये आम्हाला समाविष्ट व्हायला लागेल. यासाठी आम्हाला स- विनंती आहे की ह्यातल्या था- स्थानिक आमदार खासदारांनी याच्याकडे दुर्ल दुर्लक्ष न करतापैकी लक्ष देऊन काळजीपूर्वक आमची विनंती आहे की त्यांनी त्यात लक्ष घालून ते लवकरात लवकर रस्त्या काढून देण्याचा प्रयत्न करावा असं सांगतो आणि थांबतो.